टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हा भैया, त्यांना तिथं जेवण वगैरे चारलं, मग जेवायला काही भेटलं नाही, बिस्किट वगैरे.
एक मिनिट, एक मिनिट. काय नाव म्हणलं तुमचं?
राज सोनवणे भाऊ.
कुठले हो तुम्ही?
आरळीचा आहे भाऊ मी. मागं पण तुम्हाला एकदा फोन केला होता, मी यूट्यूबवरनं तुमचे व्हिडिओ वगैरे बघितले होते.
अच्छा अच्छा, हां हां.
हा, मागं पण आपलं दोन वेळेस बोलणं झालं होतं. ते ॲक्च्युली काय झालं, मी आत्ता सोलापूरवरनं निघालो होतो.
बर
ते मला काय केलं, हो चालत चालले होते ना, अंधार पण आहे ना, आता तुळजापूरमध्ये नेरमान पॉईंटला भेटले.
बर बर.
तर त्यांना विचारलं, म्हणलं दादा तू का रडतोय? तर मला म्हणले काय ना जरा असं असं चालत आलोय, हे आलोय ते आलोय, पेमेंट माझं अडकवलंय मालकांनी. म्हणलं कशामुळं काय हे ते, मग त्यांनी सर्व मला सांगितलं. तर म्हणलं ठीक आहे, म्हणलं म्हणलं एक मित्र आहेत म्हणलं माझे, Sachin Bhaiya Pawar म्हणलं, ते टायगर ग्रुपचे आहेत म्हणलं, व धाराशिव जिल्ह्याच्या म्हणलं अध्यक्ष आहेत म्हणलं, त्यांना तू सांग म्हणलं तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल म्हणलं.
अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष आहे मी आणि सोशल मीडियाचं पूर्ण काम करतोय पूर्ण भारतभर.
हो
आणि दुसरी एक गोष्ट, नाव काय म्हणलं तुझं?
हो. कोणाचं, माझं का भैया?
हां.
हा, राजकुमार अर्जुन सोनवणे भैया, आरळी बुद्रुक.
बरं, काय आणि तो व्यक्ती कुठे आहे आता?
त्या व्यक्ती आपलं हे काय म्हणतात त्याला, मंगरूळ फाटा बघा.
त्याला बोलायचं होतं त्याला आता त्याला.
बोलायचं होतं दादा. मी भाऊ तुम्हाला फोन करत होतो, तुमचा वेटिंगला येत होतं. मी काय केलं माहिती आहे का त्यांना?
अरे मग त्यासाठी 10 मिनिटांनी फोन करतो म्हणून तुला बोलायचं होतं ना त्याला.
काय झालं भाऊ, मला पण ॲक्च्युली कसं आहे, आमच्या इथं पण एक जण वारलेत, त्यासाठी मी चाललो होतो.
बरं बरं, ठीक आहे, काय हरकत नाही. त्याला केलं ना त्याला मदत तू?
हा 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 दादा, मी त्यांना काय केलं, आत्ता तर सध्या बंद आहे इकडं मंगरुळ पाटीमध्ये. मी त्यांना बिस्किट वगैरे घेऊन दिले, एक 5-6 बिस्किटचे पुडे घेऊन दिले, पाण्याची बाटली घेऊन दिली.
बर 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 बर
हा, मग त्यांना आणि ते दुकानवाले म्हणजे ओळखीचेच आपले, त्यांना म्हणलं जर काहीतरी टू व्हीलर वगैरे भेटले तर मदत करा, नाहीतर म्हणलं रात्रभर म्हणलं इथं झोप म्हणलं त्याला, आणि सकाळी उठून म्हणलं जातो, नाहीतर माझा पण नंबर दिलाय आणि तुमचा पण नंबर दिलाय त्यांना. काय अडचण जर आली तर म्हणलं.
बर बर. त्याला काय त्याला तिकीटाला काय पैसे दिले का थोडंफार?
भाऊ मी 200 रुपये फक्त दिले, माझ्याकडे पण नव्हते कॅश, गुगल पे होते, फक्त 200 रुपये मी दिले.
चालेल चालेल, काय हरकत नाही. जेवढे ते माणुसकीच्या नात्यानं, चालेल, काय हरकत नाही. माणुसकीच्या नात्यानं जेवढे हेल्प केलं ना, खूप छान झालं.
हो हो चालेल दादा, काय म्हणलं नक्की नक्की.
चालेल चालेल, काय हरकत
हो, काय असेल तर जरा भाऊ तुम्हाला नक्की मी फोन करेल, काय असेल तर ना काय.
ठीक आहे, ठीक आहे. ते माणूस गेले का पण त्याला आता ठेवलं होतं तुम्ही का?
हो हो. नाही ना दादा, आता त्याच्याकडे कसं आहे, आता इथनं बस पण नाही ना, एक तर आता हे आहे ना होळी पण, हे होळी पण, त्यामुळं बसेस पण नाहीत ना जास्त, त्यामुळं प्रॉब्लेम आहे आता. मग त्यांना म्हणलं तिथंच झोपा म्हणलं.
मग तुम्ही तुळजापूरहून येत होता का इकडं?
हा तुझं मी सोलापूरहून आलोय दादा, मी टू व्हीलरवर ॲक्च्युली.
अच्छा, मग तुळजापूरला सोडून यायचं होतं ना बस स्टॉपवर तुला.
मग ते तुळजापूरपासून मला कुठं भेटले दादा माहिती आहे का, नेरमेन पॉईंटला भेटले. त्यांना म्हणलं तुम्हाला बस स्टॉपवर सोडतो, पण ते काय म्हणले तुळजापूरमध्ये भीती वाटते, माझी बॅग वगैरे नेतील, कपडे वगैरे.
ते घाबरत होते म्हणून आता मी हा बस स्टॉपवरच सोडणार होतो. ते येताना तो रडत पण होता माझ्याबरोबर, म्हणून मला बरोबर वाटलं ना, म्हणलं आता म्हणलं एकच पर्याय म्हणलं तुम्हाला फोन करावं, म्हणून मी तुम्हाला फोन लावून दिला, असं केला. आणि तो घाबरत होता तुमच्या ते हा त्याच्या नंबरवरून फोन करायला.
बरं.
म्हणलं ठीक आहे, म्हणलं मी लावून देतो भाऊंना, म्हणलं तो बोल म्हणलं त्यांच्याशी, म्हणलं काय असेल ते म्हणलं तुझे प्रॉब्लेम.
नाही तर सोलापूर तिकडे सोलापूर तुळजापूरला कशाला?
मी भाऊ जॉबला आहे ना मी तिकडं सोलापूरला.
काय जॉबला?
मी हेच आपलं लिफ्ट असतात ना भाऊ सोसायटीमध्ये वगैरे, हा ते नवीन फिटिंग वगैरे मी करतो त्याच्या नाही का, म्हणजे मेंटेनन्स वगैरे त्याचं त्याचं काम करतो भाऊ.
हां हां. बरं, मग सोलापूर तुळजापूरला काम होतं का?
नाही नाही, तिकडनं मी आलो, कारण की तो सोलापूरवरनं मी आलो, बस नव्हती भेटत ना, मग तिकडनं माळउमऱ्यामध्ये थांबलो आणि माळउमऱ्यामधनं मित्राची गाडी घेऊन नंतर मग इकडनं माळउमऱ्यातनं तुळजापूरला आलो. तर येताना मला येऊ मग भेटला तो पोरगा, रडत होता. मग त्याला सहज मी विचारलं तर तो सांगत बसला येते, मला खूप वाईट वाटलं, मग त्यामुळे तुम्हाला फोन केला, असं केलं. आणि बस पण बंद आहेत ना भाऊ, असं जवळजवळ 7 वाजता सर्व बस जमा हे केलेत ना, बस कमी सोडल्यात ते, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. नाही तर मी इकडनं लोहारा गाडीवरून येतो ना आपल्या हे सोलापूर ते आपली लोहारा गाडी ना 5:30 वाजता.
हं, हं, हं.
ते पण गाडी माझी चुकली, थोडंसं काम होतं विजापूर रोडला नाही का, तिथं साईटवरच होतं, वेळ झाला त्यामुळं हा असं
सोलापूरहून भरपूर गाड्या आहेत ना इकडे?
झालं. इकडनं आपलं इटकळवरनं भाऊ इकडं नाहीत ना यायला, आपलं आरळीला वगैरे इकडे येवती वगैरे ना गाड्या भेटत नाहीत ना इटकळ फाट्यावरनं वगैरे, मग कोण थांबत पण नाही ना, असं होतं ना.
बरं बरं.
त्यामुळं तिकडनं डायरेक्ट मग माळउमऱ्याला आलो, मित्राकडनं टू व्हीलर घेतली आणि मग इकडं आलो, असं झालं.
माळ उमरा.
माळउमरा आपलं हे नागोबाचं मंदिर नाही का दादा भाऊ,
हो हो हो, माहिती.
हा तिथे तिथे मित्र आहे तिकडनं.
तीर्थ तीर्थच्या पुढं पुढलं.
नाही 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 भाऊ, हे आपलं तू सोलापूर रोडला आपलं घाट पास केल्यानंतर नाही का आपण पुढे गेलो नागोबाचं मंदिर लागतं बघा, ते पाटीलवाडा वगैरे हॉटेल वगैरे नाही का लागतं.
हां. अच्छा, मग तिकडं तुळजापूरच्या खाली तिकडे.
हो तिकडनं आलो टू व्हीलरवरून.
हं, हं. माळ उमरा का मंगरूळ बोलल्यासारखं वाटलं मला.
नाही नाही, माळ उमरा भाऊ.
मंगरूळ बोलल्यासारखं वाटलं.
नाही नाही नाही, माळ उमरा म्हणलं मी.
मंगरूळ तर इकडे राहिलं ना तुळजापूरच्या इकडे खाली.
हे आपलं भातंब्रे, मंगळूर, नांदोरी वगैरे इकडं इकडं राहिले ना मंगळूर वगैरे.
केलं हेल्प चांगलं आहे, पण तू त्याला तिथेपर्यंत सोडला तर लई भारी झालं असतं. आणखी तिकडे स्टँडवर गाडी भेटली असते ना तिथून.
नाही फक्त भाऊ मला ऐका ना, मला तुम्हाला फक्त एकदा भेटायचंय.
भेटू कुठून चालत आले मला ते ना?
ते हे साताऱ्यामध्ये काहीतरी जॉबला होता भाऊ, तुम्हाला बोलला ना तो साताऱ्यामध्ये होता आणि त्याच्या हा विटामधनं आणि इकडं चालत सुलोड काय तर नाही का तो म्हणला, सुलोडला म्हणला हा किलजला.
विटा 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 विटामधून. केलंच केलंचला केलंचला.
तो असं म्हणला, मला पण खूप वाईट वाटलं.
बरं
त्याला म्हणलं चल म्हणलं नाही का असं तसं, म्हणजे त्याला कसं आता संध्याकाळ झाली त्यामुळे तो घाबरला. त्याला मी व्यवस्थित सांगितलं बाबा, म्हणलं असं असं आहे म्हणलं, मी पण म्हणलं ह्या परिस्थितीमधनं गेलोय म्हणलं, असे म्हणलं ओळखीचे आहेत, माझे मित्रच आहेत म्हणलं, भाऊ पण आहेत म्हणलं, त्यांच्याशी तू एकदा बोल म्हणलं, तुला म्हणलं सहकार्य करतील म्हणलं ते. मग तो पण काय म्हणला माहिती आहे का, तुमच्या मोबाईलवरनं करा, मला भीती वाटते. म्हणजे तसं नाही म्हणलं, ठीक आहे म्हणलं माझ्या मोबाईलवरनं करतो. मग तुम्हाला फोन लावून दिला, मग तेव्हा तुम्ही त्याच्याशी बोलले तेव्हा त्याला बरं वाटलं. मग तुमचा पण नंबर दिलाय आणि माझा पण नंबर दिला. म्हणलं काय जरी अडचण असेल तर म्हणलं सचिन भाईला फोन कर, आणि घरी पोहोचल्यावर पहिलं म्हणलं त्यांना फोन कर, मला नाही केला तरी चालेल म्हणलं तू, म्हणलं भाऊंना फोन कर म्हणलं.
बरं बरं बरं. छान आहे बरं.
भाऊ
त्यांना कुठं
तुम्हाला भेटायचंय मला, खूप दिवस चाललंय नाही का.
भेटू भेटू. छान हेल्प केलं आहे. नाही ते विटा हॉटेलमध्ये काम केलं म्हणल्यावर त्याला पेमेंट दिलं नाही म्हणल्यावर ना.
हा पेमेंट नाही दिला. ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का भाऊ, तो इकडं आपल्या सिलोडचा आहे आणि तो साताऱ्याला जॉबला होता. त्यात पण विषय काय झाला माहिती आहे का, तो मालक देतो देतो म्हणला त्याचं,
विटाला रे इकडे विटाला म्हणलं त्यानं मला, साताऱ्याला नाही म्हणलं.
हा सॉरी हा विटा, ते साताऱ्या साईडला काहीतरी वाटतं, आणि त्याचं गाव सिल्लोड का काहीतरी म्हणत होता तो.
नाही केलं तुझं गाव म्हणलं मला बोललो तो. आणि ते कॉन्फरन्स होतं मगाशी म्हणून रेकॉर्डिंग झाली नाही म्हणून तुला बोलत नव्हतो गडबडमध्ये मी.
हा हा.
त्यासाठी त्याला कुठं तर हॉटेलमध्ये येऊन खाऊ घाल म्हणलं होतं.
आणि मग
काय काय त्याला हेल्प केलं तू?
मी आत्ता भाऊ सध्या त्याला जास्त काय केलं नाही, मी त्याला एक 50 रुपयाचे त्याला बिस्किट घेऊन दिले, 5 एक बिस्किट घेऊन दिले त्याला, पाण्याची बॉटल घेऊन दिली. म्हणलं आणखीन काय हवं आहे का चिप्स वगैरे, तर मला म्हणला काहीच नको, तेवढे फक्त दिले. 5 बिस्किट घेऊन दिले 10-10 रुपयेवाले, आणि एक पाण्याची बाटली घेऊन दिली 15वाली, आणि एक 200 रुपये त्याच्या हातामध्ये दिले त्याला. त्याला म्हणलं राहू दे म्हणलं तुझ्याकडं काय असेल म्हणलं ते बघतो म्हणलं, आणि सकाळी जर अडचण आली तर मला फोन कर, नाहीतर म्हणलं सचिन म्हणलं चालेल म्हणलं तुझं ते करतो.
पण विटापासून कसं काय चालत आला असेल राव ते?
मग त्याला तो म्हणत होता 100 रुपयामध्येच मी जाईल कसं तरी ट्रकनी वगैरे, म्हणलं राहू दे 200 रुपये म्हणलं ठेवा. आणि माझ्याकडे पण भाऊ नेमके 200 रुपये कॅश होते, गुगल पे पण नव्हतं ना त्यांच्याकडे, असं केलं.
बॅग होती का त्याच्याकडे?
हॅलो
त्याच्याकडे बॅग होती का?
हॅलो
हॅलो.
हॅलो, हा आवाज येत नव्हता तुमचा भाऊ.
हां हां. त्याच्याकडे बॅग होती का?
हो सॅक होते भाऊ होते, आणि एक छोटी पाण्याची बॉटल वगैरे होते नाही का, आणि चेहरा वगैरे खूप त्याचा पडला होता, असं घामाघूम झालता हाताला.
खरंच खरंच बोलत होतं का?
कोण नाही ना खरंच बोलत होता भाऊ. आणि हाताला वगैरे नाही का आपलं घाम आल्यावर कसे पांढरे डाग वगैरे पडतात तसं बोलत होता.
विटापासून कसं थेट विटा चालत चालत म्हणल्यावर किती मोठं.
काय माहिती भाऊ, पण मला वाटलं योग्य तो, म्हणजे हातावर त्याच्या पांढऱ्या वगैरे डाग पडले होते घामाचे.
किती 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 दिवस झाला चालत त्याला म्हणलं त्यानं?
मला म्हणलं 3 दिवस झालं चालत येतोय, कोण पण असं भेटलं की हेल्प मागतोय त्यांना, हात दाखवतोय, टू व्हीलर भेटले टू व्हीलर, ट्रकनी भेटलं ट्रकनी, असं करत येतोय म्हणला. मी त्याला काय म्हणलं, हा
किती हराम तो हॉटेलवाला, किती हरामखोर असेल त्याला, त्याला तिकिटाला पण पैसे दिले नाही त्याला.
तेच मग आता मला पण कसं वाटतंय माहिती का भाऊ, आता हा पण बोलतोय ना, त्याच्या बोलण्यावरून थोडंसं मला डाऊट वाटलं की हा पण खोटं बोलतोय. आता जाऊ द्या म्हणलं, काय असेल ते म्हणलं, आपलं मदत करण्याचं काम आहे म्हणलं, शेवटी त्याचं नशीब म्हणलं, आपलं जे काय करायचं आपण तेवढं सहकार्य केलं त्यांना.
विट्यापासून मला सांगायचं, विट्यापासून माणूस एवढं लांब चालत येईल का?
आणि मला बोलताना पण आहे ना भाऊ, तो म्हणजे असं पोटाला वगैरे धरत होता, पोट नाही का हे होत होता. आणि त्याला मी हे एवढं घेऊन दिलं ना भाऊ, मला एवढं चांगलं वाटलं ना, काहीतरी मी तुमच्या सहकार्यामध्ये काम केलं. पण त्याला मी बिस्किट आणि ते पाण्याची बॉटल दिली ना भाऊ, तो अक्षरशः माझ्या पाया पडत होता भाऊ.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, मी म्हणलं पाया पडू नको म्हणलं, कसंही म्हणलं मी तुझा लहान भाऊ आहे म्हणलं, ते मी याने मदत केली म्हणलं, माझ्या पाया पडू नको म्हणलं, जे काय असेल तुला अडचण असेल सचिन भैयाला फोन कर आणि सचिन भैयाचे म्हणलं तू आभार मान म्हणलं, मी त्यांच्यामुळे तुला मदत केली म्हणलं. म्हणलं तू एवढं पण त्याला एवढं बोललो मी, आणि मला म्हणजे लय वाईट वाटलं भाऊ म्हणून त्यामुळे तुम्हाला फोन केला होता मी, असं असं झालंय म्हणलं, काय करू म्हणलं. आणि ह्याच्यामध्ये पण काय होतं माहिती आहे का भाऊ, कसं आहे माहिती आहे का, आता इकडं भेटतं नाही ना, असे भरपूर भेटतात की दारू पिलेले असतात, असे तसे द्या 50 द्या 100 असे हे करतात.
छान छान, काय हरकत काय
मला 2-3 वेळा झाला हा विषय, पण हा माणूस मला काहीतरी बरा वाटला नाही का, म्हणजे घामाघूम झाला होता, पैसे नव्हते येते, त्याने मला पर्स पण काढून दाखवलं, म्हणजे 1 रुपया पण नाही, बॅग दाखवली त्यांनी मला.
नाही नाही, आपण माणुसकीच्या नात्याने हेल्प केलाय तू, असं काही नाही.
हां
त्याचं त्याला जाणवून ते देव देव जाणव. ठीक आहे, आपलं काम आपण केलंय.
चालेल भाऊ, फक्त तुमचा आशीर्वाद फक्त पाठीशी असू दे, बाकी काय नाही.
हो हो, चालेल चालेल, बिंदास.
काय काय असेल फक्त.
कुठे काय अडचण आली तर कॉल कर.
हो चालेल, नक्की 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 भाऊ.
चालेल, जाऊ मग, जावा घरी तुम्ही सावकाश. हां,
हो हो चालतंय भाऊ.
Okay okay okay.
हो.